स्पेशल चंदेरी सिल्कमध्ये येईल तुम्हाला हा मऊ सिल्क चंदेरीमध्ये. बॉर्डरमध्ये खूप आहे, म्हणजे हा आपल्याला ब्लू दाखवला आहे, याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट अजून येतील. रेड आहे, पिंक आहे, एकदम सॉफ्ट सिल्वर कॉपरमध्ये येईल तुम्हाला. हा गडवालमध्ये येणार तुम्हाला. छान आहे हा पण पीस, सुंदर एकदम छान दिसेल.
हेलो एवरीवन, स्वागत है आप सभी का फिर से एक और नई वीडियो में. आज मैं आई हूँ Moolchand mill Hadapsar ब्रांच में, यहाँ पे दिखाने के लिए आपको मकर संक्रांत स्पेशल ब्लैक साड़ियों का कलेक्शन. तो वीडियो में एंड तक बने रहिए और अगर चैनल पर नए हैं तो चैनल को ऐसे वीडियो देखने के लिए सब्सक्राइब कर दीजिए.
आता आपण बघणार आहोत स्पेशल मकर संक्रांती स्पेशल ऑफरमध्ये स्पेशल चंदेरी सिल्कमध्ये येईल तुम्हाला हा मऊ सिल्क चंदेरीमध्ये, एकदम सुंदर आहे. ब्ल्यू कलरचं कॉम्बिनेशन ब्लॅकमध्ये एकदम छान दिसेल. हे पहा, प्लेन आणि बॉर्डरचं ब्लाऊज पीस दिलेलं आहे आणि ऑल ओव्हर डिझाईन साडीचं तुम्हाला ब्लॅकमध्ये पूर्ण एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये दिलेलं आहे.
कॉन्ट्रास्ट ब्लाउज है.
हा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येईल तुम्हाला याच्यामध्ये, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आणि कॉन्ट्रास्ट पदर येईल याच्यामध्ये. खूप सारी आपल्याकडे भरपूर व्हरायटी आहे, अजून दाखवतो तुम्हाला एक एक पीस मी.
इसमें कलर वगैरह मिल जाएंगे क्या?
कलर बॉर्डर का कलर अलग अलग मिलेगा.
अलग रहेगा.
हा बॉर्डरमध्ये खूप आहे, म्हणजे हा आपल्याला ब्लू दाखवला आहे, याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट अजून येतील. रेड आहे, पिंक आहे, ब्ल्यू आहे आणि सेल्फवाला पण भेटेल तुम्हाला याच्यामध्ये. हा सिल्वरमध्ये एक भेटेल आपल्याला. हा पण सिल्वरमध्ये पण कॉम्बिनेशन छान आहे. आता नवीन लेटेस्ट सिल्वर ज्वेलरी वगैरे आपण घातली ना, छान दिसेल हा पण प्रकार. हे पहा, एकदम सॉफ्ट सिल्वर कॉपरमध्ये येईल तुम्हाला. जरी लायनिंगचा पल्लू आणि पूर्ण ऑल ओव्हर बुट्टी सेल्फचं ब्लाऊज येईल तुम्हाला, ऑल ओव्हर बुट्टी सेल्फमध्ये येईल तुम्हाला. हा पहा, याच्यामध्ये अजून दाखवतो मी तुम्हाला. हा पहा, गडवालमध्ये येईल, हा गडवालमध्ये येणार तुम्हाला. छान आहे हा पण पीस, सुंदर एकदम छान दिसेल.
मस्त.
मरून कलरचं कॉन्ट्रास्ट आहे, मरून कलरची पदर येईल तुम्हाला आणि ब्लाऊज पीस मरून कलरचा येईल तुम्हाला,
ब्लैक है.
कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आणि बॉर्डर येईल त्याला तुम्हाला, छान दिसेल. याच्यामध्ये अजून आपल्याला कॉन्ट्रास्टमध्ये हा बा मीनाक्षी बुट्टीमध्ये येईल, पिंक कलरचं कॉम्बिनेशन आहे, एकदम छान आहे हा पण, एकदम सुंदर पीस,
मस्त.
एकदम सुंदर कलेक्शन आहे. हा पण छान आहे. ओनली 3130ची आहे, ओनली तुम्हाला 1130 रुपयाला बसते. गोंडा पल्लू येईल तुम्हाला आणि कॉन्ट्रास्ट ब्लाऊज ब्रोकेटची येणार तुम्हाला याच्यामध्ये. हे पहा, याच्यामध्ये सेल्फवाला पण प्रकार आहे, सेल्फवाला पण दाखवतो. सेम बुट्टीमध्ये हा, याला red combination, pink combination, blue combination वेगळं आणि हा सेल्फचा प्रकार आहे. सेल्फमध्ये पण हा पण छान दिसेल. हे पहा, हा पण सुंदर आहे.
गोल्डन कलर.
सेम बुट्टीमध्ये सेल्फचा प्रकार, कॉपरमध्ये जरीमध्ये पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी.
पूर्ण ऑल ओव्हर डिझाईन्स आहे आणि ऑल ओव्हर भरलेला पदर वगैरे.
इसमें सेल्फ ब्लाउज रहेगा ना?
सेल्फ, इसका सेल्फ ब्लाऊज कॉन्ट्रास्ट रहेगा कॉपरमध्ये. हे पहा, हा पण छान आहे, कॉपरमध्ये ब्लाऊज पीस येईल याच्यामध्ये. अजून तुम्हाला कॉन्ट्रास्टमध्ये प्लेन कॉटनमध्ये पण येणार. हे पहा, प्लेन कॉटनमध्ये येईल हे तुम्हाला कॉटन सिल्कमध्ये प्लेन आणि एकदम सिम्पल ब्लाऊज पीस, जरी लायनिंगचं ब्लाऊज पीस येईल.
मस्त.
हे पहा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस येईल याच्यामध्ये रेड मरून कलरची आणि पूर्ण प्लेन साडी सिम्पल सोबरमध्ये एकदम प्लेन आहे पूर्ण. चेक्समध्ये पण आहे, चेक्स कॉटन, याच्यामध्ये पण कॉम्बिनेशन येतील तुम्हाला. हा 3070चा आहे, ओनली 1070 रुपयाला पडेल तुम्हाला. हे पहा, गोल्डन कलरची येलो कलरची कॉम्बिनेशन आहे.
इसमें सेल्फ है कि कॉन्ट्रास्ट ब्लाउज?
सेल्फ कॉन्ट्रास्ट इसमें आएगा ना आपको, है ना, दोनों दिखा देता. चेक्स में आएगा ये. इसके आप याच्यामध्ये कुठलाही ब्लाऊज पीस आपण यूज करू शकतो. सेल्फवाला ब्लाऊज पीस आहे याच्यामध्ये, सेल्फवाला आपण तुम्ही कॉन्ट्रास्ट जरी घातला तरी छान दिसेल याच्यावरती.
अच्छा, सेल्फ है. मस्त.
याच्यामध्ये तुम्हाला अजून एक दाखवतो, फॅन्सीमध्ये, फॅन्सीचा लुक आहे. हे पहा, एकदम सुंदर आहे. हा बसेल 1280चा, ओनली 680 रुपयाला बसेल तुम्हाला. हे पहा, एकदम सिम्पल फॅन्सीमध्ये एकदम सिल्वरमध्ये येईल. हे पहा, हा कॉपरमध्ये आणि स्टोनमध्ये येईल, सिक्वेन्समध्ये छान दिसेल हा पण. ओनली 3200ची आहे, ओनली 1200 रुपयाला पडेल तुम्हाला. आणि हा कॉन्ट्रास्टमध्ये येईल, हा कॉन्ट्रास्टचा प्रकार आहे ब्लॅकमध्येच. हा पण एकदम सुंदर आहे.
मस्त. बॉर्डर भी अच्छा है इसका.
याच्यावरती तुम्ही बॉर्डर एकदम सुंदर आहे, सिम्पलशी बॉर्डर दिलेली आहे याच्यामध्ये. हे पहा, एकदम सुंदर बॉर्डर आहे, नाजूक आणि एकदम छान दिलेली आहे. याच्यामध्ये कॉन्ट्रास्ट ब्लाऊज पीस आहे तुम्हाला, डिझायनर ब्लाऊज पीस दिलेली आहे. हे पहा, कॉन्ट्रास्ट डिझायनर ब्लाऊज कॉन्ट्रास्टमध्ये एकदम छान आहे.
कॉन्ट्रास्ट में.
ब्रोकेटचे ब्लाऊज कॉन्ट्रास्ट पण आहे, हा सेल्फवाला पण आहे. हे पहा, सेल्फवाला पण याच्यामध्ये येईल. हे वाला पहा, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी, एकदम कॉपरचा डिझाईन, बॉर्डर एकदम छान दिसेल याच्यावरती.
इसमें.
हे पहा, पूर्ण ऑल ओव्हर भरलेली साडी आहे. याच्यावरती आपण वेगळं जरी ब्लाऊज यूज केलं तरी सुंदर वाटेल. आणि याच्यावरती आपल्याला डिझायनर ब्लाऊज दिलेली आहे ऑलरेडी. हे पहा, डिझायनर ब्लाऊज दिलेली, एकदम सुंदर. कलर डिझाईन्स पॅटर्न तुम्हाला याच्यामध्ये भरपूर आहे. Okay.
Like, share, subscribe for more video. Thank you for watching.